हां.
आज दिनांक 25/9/2024 रोजी मी कोल्हापूरमध्ये रेणुका मंदिराच्या भर चौकात उभा आहे. भला मोठा पाऊस पडत आहे. या पावसामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेने केलेले रस्ते, इथल्या स्थानिक राजकीय लोकांनी केलेले रस्ते, हे रस्ते अवैध असून खड्डेमुक्त कोल्हापूर कधीतरी होणार आहे का, हा प्रश्न इथल्या जनतेला पडलेला आहे. व हा जो रोड आहे तो गोखले कॉलेजचा रोड आहे. या रोडवर बरोबर मध्यवर्ती ठिकाणी गुडघ्यापेक्षा जास्त मोठा खड्डा पडलेला आहे. या खड्ड्यामध्ये अनेक लोक पडून त्यांच्या गाड्या बाद झाल्या आहेत, अनेक लोक फ्रॅक्चर झालेले आहेत. याला जबाबदार कोण? जनता जर भारताचे मालक असेल तर इथल्या राजकीय लोकांनी कोल्हापूर महानगरपालिका हे रस्ते मुजवणार आहेत का? यांच्यातून होणाऱ्या लोकांचं नुकसान ते भरून देणार आहेत का? जे लोकांना होणारा अपघात आहेत त्याला जबाबदार ते राहणार आहेत का? हा प्रश्नच आहे. हा लवकरात लवकर जर खड्डे मुजवून घेतले नाहीत आणि जर प्रॉपर रस्ता केला नाही तर बहुजन परिवर्तन पार्टी आणि महाराष्ट्र राज्य महिला बचाव समितीच्या वतीनं येत्या 2 दिवसातच कोल्हापूर महानगरपालिकेवर खड्डामुक्त कोल्हापूर शहर हे करण्यासाठी इथल्या प्रशासनाला, इथल्या अधिकाऱ्याला या स्वतः गाडीत खड्ड्यातून घेऊन जाऊन त्याचा आम्ही निषेध करणार आहोत आणि आज त्यांचा मी जाहीररित्या निषेध करतो. इथल्या स्थानिकांनी या खड्ड्याला आता तात्पुरतं तिथं खांब रवलेला आहे, जेणेकरून लोकांना ते कळावं की कुणीही त्याच्यामध्ये गाडी घालू नये. मला इथल्या प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, राजकारण तुमच्या घरात ठेवा, जनतेसाठी जनतेचं काम करा, कारण तुम्ही जनतेचे नोकर आहात, मालक व्हायला जाऊ नका, एवढंच सांगतो. आणि तुम्ही तुमच्या घरातलं पैसे देत नाही, जनतेचे पैसे असतात. नुसती डागडुजी करून नुसतं फक्त वरून फक्त वाळू टाकू नका, वरून फक्त खडी टाकू नका, प्रॉपरली रस्ता करा. एवढासा पाऊस 2 दिवस पडला तर एवढा मोठा खड्डा पडला, जर हा पाऊस कंटिन्यू 15 दिवस पडला तर काय होईल? इथल्या कोल्हापूर महानगरपालिका जिल्हाधिकाऱ्याला मला एवढंच सांगायचं आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आतमध्ये पाणी जाते, इथली पूर नियंत्रण रेषाही आतमध्ये घेतली आहे. इथं चाललेलं गलिच्छ राजकारण हे अवैध असून इथल्या जनतेची दिशाभूल इथल्या प्रशासन आणि प्रस्थापित व्यवस्थेनं करू नये, अन्यथा बहुजन परिवर्तन पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आज रोजी मी देत आहे. धन्यवाद.